नागपूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या समर्थनार्थ सोलापुरातील हिंदू संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीनं नागपुरात काही लोकांनी पोलिसांवर केलेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सोलापुरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सकल हिंदू समाज समन्वयक शिवराज गायकवाड व सुधीर बहिरवाडे यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आम्ही आज जे नागपूरमध्ये विषय घडला त्या पहिल्या जिहाद्यांचा निषेध करतो मी, की आज पोलीस प्रशासन मुळे आज आपण सगळेजण सुरक्षित आहोत. त्याच पोलीस प्रशासनावर डी सी पी सारख्या आयु अधिकाऱ्यावर त्यांनी हल्ला करतात, कुऱ्हाडीनं हल्ला करतात, तलवारीनं हल्ला करतात. एका महिलेला, पोलीस महिलेला निवर्स करायचं त्यांनी कारस्थान केलंय. काय हे सगळं काय घडलंय ते बांगलादेशातील जे घडलेलं आहे त्या विचारावर इथं घडलेलं आहे आणि काही बांगलादेशी सुद्धा नागपूरच्या त्या दंगलीमध्ये सहभाग होता. त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलंय की आम्ही म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट ऑफ पाकिस्तान पुस्तक लिहिलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी सरळ लिहिलेलं आहे की मुस्लिम हा या देशाचा कधीच होऊ शकणार नाही. त्याचा आज आम्हाला प्रतिउत्तर आज इथं आम्हाला मिळालेलं आहे की जेणेकरून आज ज्यावेळेला सगळं संपलेलं होतं, सकाळी हिंदू विश्व हिंदू परिषदचं आंदोलन झालं, नंतर पोलीस कारवाई चालू केले, त्याच्यानंतर रात्रीच्याला सगळं कट कारस्थान करून हल्ला केला. त्यांनी मुख्यमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं, गृहमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं की आम्ही तुमच्या नागपूरमध्ये करू शकतो तर महाराष्ट्र का पेटू शकणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या तुम्ही आज जाऊन जरी कुठे जरी चेकिंग केली तर त्यांच्या घरावर दगड आहेत. सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुसलमानांच्या घरावर गल्लीवर दगड तलवारी अजून सुद्धा रचलेली आहेत, हा पेट्रोल बॉम्ब सुद्धा आहेत. अशा सगळ्या वस्तू त्यांच्याकडे त्यांनी आता सध्या ठेवलं, पण हिंदू काही नाही आहे. हिंदू फक्त संविधानाच्या ह्याच्यावर आज मानसिकतेवर की आम्हाला कुठं तर न्याय मिळेल यासाठी आज हिंदू शांत आहे. पण हिंदू जर खवळला तर एक दिवस त्यांना प्रतिउत्तर देऊ. आतापर्यंत औरंगजेबाला इथंच गाडलेलं आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज अजून सुद्धा आमच्या जिवंत आहेत, पण ते एक दिवस असा जिवंत होतील की औरंगजेबाला परत एकदा नवीन कबर काढावी लागेल.
यावेळी सतीश आनंदकर, आनंद मुसळे, रवी गोणे, बालयोगी सज्जन महाराज, अर्जुन मोहिते, विशाल पवार, राजकुमार पाटील, नरसू गदवालकर, अपर्णा माने आदी उपस्थित होते.